काय केलं?
One two three गाणी सेलिब्रेट करूया. रेडी होतोय आणि मी हर्षसाठी ना ब्लिंकिट वरून एक पाडव्याचं गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे. We are ready आणि आज आम्ही मॅचिंग केलंय, ब्राऊन ब्राऊन. इथं तिचा पंचनामा करतोय. नमस्कार मंडळी, welcome back to our vlogs. दिवाळीच्या, नरक चतुर्दशीच्या, अभ्यंग स्नानाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो माझं अभ्यंग स्नान झालेलं आहे आणि आमच्या घरातली दोन्ही मंडळी म्हणजे हर्षद आणि अर्जुन झोपलेले आहेत. आणि इथे मी सगळी तयारी करते उठण्याची वगैरे. त्यासाठी मी छोटंसं डेकोरेशन करणार आहे, थोडं फुलांचं चौरंग मांडणार आहे, रांगोळी काढणार आहे आणि सगळं रेडी झाल्यानंतर छान मी दोघांना उठवणार आहे आणि मग उठणं लावणार आहे. आणि I am sure की तुम्हा सगळ्यांच्या घरी आज हेच दृश्य असेल. सो डेकोरेशनसाठी ना मला फुलं हवी आहेत पॉटमध्ये लावण्यासाठी. सो मी झेंडू घेतलेत, स्टिक मिळते वुडन स्टिक मार्केटमध्ये. मी सो इथे माझा हा छोटासा सेटअप रेडी आहे आणि उठणं पण रेडी आहे आणि दोघं पण उठलेत. सो आता मी अर्जुन आणि हर्षदला उठणं लावून घेते. कर हॅपी diwali कर. हो इकडे बघ.
आणि तुला लावायचं राहिलं. थांब, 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 थांब.
सो उठणं लावून झालेलं आहे आणि आता आंघोळीची वेळ, अभ्यंग स्नान.
येस,
पटपट आंघोळ करून ये. वाजले बघ किती, पहाटेला आंघोळ करायची असते आमची. आता
फक्त सात वाजले.
घड्याळ दाखव का?
आता फराळ टाइम. या सगळ्यांनी फराळ खायला. चिवडा आणि चकली आम्ही विकत आणलेले आहोत आहेत, कारण चकली मला येत नाही बनवता. बाकी शेव बनवली आहे, बेसनचे लाडू बनवले आहेत आणि ह्या गव्हाच्या शंकरपाळ्या. कसे लाडू
Yummy, yummy, yummy.
आणि शेव, ही लाडूसाठी स्पेशल शेव केली आहे.
छान.
सगळं मिक्सर खायला लागतं, चावले होते. मस्त ना.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही काय केले. तर मंडळी, अशी आम्ही दिवाळी पाठ आमची झाली आणि अभ्यंग स्नान झालं छान आणि फराळ पण झालेला आहे. तर आता भेटू संध्याकाळी, बघूया संध्याकाळी काय प्रोग्राम आहे.
Happy Diwali
आणि हे कोणी घातलं मम्माला?
मम्मी.
कशी दिसते आता मम्मा?
छान.
फायनली मिस्टर आलेले आहेत. पुढे या जरा, लाईट मध्ये या. थांबा थांबा, त्या बाळाला पण घ्या, आपलं एक बाळ पण आहे.
हॅपी diwali.
दुवाली नाही, diwali. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali. Diwali Diwali.
आम्ही आलेलो आहोत पनवेलच्या वडाळे तलावावरती. अर्जुन कुठे आहे? हा बघा छोटू, ह्याला इथेच फटाके फोडायचे आहेत, त्यामुळे आम्ही आलोय त्याला घेऊन इथे. आणि वाजले रात्रीचे बारा. थांब जरा एक मिनिट, चेक डॅडी थांब थांब डॅडी देईल, थांब डॅडी देईल. आणि इथे पाठीमागे प्रोग्राम होणार आहे, त्याची तयारी सुरू आहे. सो आता आम्ही थोडीशी छोटीशी जागा बघतो आणि अर्जुनला एक थोडक्यात एक दोन फटाके आपटी बॉम्ब फोडायला देतो, म्हणजे त्याचं समाधान होईल. सो अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही इथे, छोटे छोटे आपटी बॉम्ब फोडले आणि आता आम्ही निघालोय घरी, कारण ऑलमोस्ट साडेबारा वाजत आलेले आहेत आता. हॅलो, तर मंडळी आज आहे लक्ष्मीपूजन. ओके, इथे पूजा चालली. सो आज आहे लक्ष्मीपूजन आणि इथे माझी सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे सगळं मांडून ठेवलंय मी इथे. आणि आता आम्ही दोघं चाललोय रेडी व्हायला. आधी आम्ही दोघं रेडी होतो, मग अर्जुनला रेडी करतो आणि मग पूजा स्टार्ट करणार. ओके, सो हा आहे माझा आउटफिट. असा गोल्डन बेज कलरमध्ये असलेला हा सूट आहे आणि याच्यावर आहे ना अशी छान चमचम चमचम अशी डिझाईन आहे, छान वर्क केलेलं आहे, इथे पण आहे वर्क केलेलं. सो diwali वाईब्स आहे ना, परफेक्ट मॅच होते. आणि खूप अगोदर घेऊन ठेवला होता, ऑलमोस्ट सात आठ महिने अगोदर. अरे मी लेबल पण नाही काढले. हर्ष हे काढ जरा.
अरे हे घालायच्या आधी काढायचं.
मग आता घातलंय तर मी काढू नको, असंच घालून फिरू.
घाल आणि फिर सिम्पल.
Thank you.
आणि आहे माझा आउटफिट सिम्पल.
तू रेडी पण झालास?
येस,
थोडं पुढे येतो, आउट ऑफ फोकस जातोस. चलो आता मी रेडी होते आणि मग आता तू अर्जुनला रेडी कर.
ओके.
मी रेडी झालेली आहे इथे. केसाचं बघते नंतर काहीतरी. सो हे सिम्पल असे मोत्याचे कानातले घातलेले आहेत. हे रिअल मोती आहेत जे मी हैदराबादवरून आणले होते. बाबू तू काय शोधतेस मम्माच्या व्हॅनिटीमध्ये? One two three. <laughs> Pink कलरचा त्याचा कुर्ता पजामा आहे. चलो पूजा स्टार्ट करूया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्मिणी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
विनोदिनी नंद तुझे दीन शिरोदिन वाणी कृष्णेश्वरी भगवते श्री गणपती कुंबिनी भूरि कुटुंबि पूजिते अरहत देन शाश्वत मर्दिनी शैलसुते.
चलो पूजा तर झाली आणि खूप छान पद्धतीने आणि शांत अगदी भक्तिमय वातावरणात आम्ही पूजा केलेली आहे. आणि जशी आम्हाला जमते तशी आम्ही पूजा केली आहे. कारण हल्ली Instagramवरती एवढे रील्स येतात की अशी पूजा करा, तशी पूजा करा, हे यूज करा, ते यूज करा, धनसंपदा येण्यासाठी, तुमचं सक्सेसफुल होण्यासाठी. पण आम्ही ते काही फॉलो न करता जे आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं त्या पद्धतीने आम्ही साधी सोपी पूजा केलेली आहे. लक्ष्मीपूजन झालेलं आहे आमचं. सो आता आम्ही निघालो आहोत फराळ द्यायला, कारण ऑब्व्हियसली diwali आहे, एकमेकांना भेटलं पाहिजे. आजूबाजूला आमचे नातेवाईक राहतात, माझं सासर माहेर पनवेलमध्येच आहे. सो आता आम्ही सगळे निघालेलो आहोत फराळ देण्यासाठी आणि खूप मस्ती करण्यासाठी, फटाके फोडण्यासाठी. So let's go.
लक्ष्मीपूजन आहे आणि पनवेलमध्ये किंवा मुंबईमध्ये पण पडत असेल ना, एवढा तुफान पाऊस होता आणि जवळजवळ सात सव्वा सात पर्यंत तर आमच्याकडे लाईटच नव्हती, अंधारातच बसलो होतो आम्ही. आणि इकडे हे हर्षद, हे काय, <laughs> आणि इकडे हर्षद गाडी चालवतोय. सर्वात आधी कुठे चाललोय आपण?
पहिले चाललोय ओल्ड पनवेलला आई पप्पांना भेटायला.
ओके अर्जुन, कुठे चाललोय आपण?
ओल्ड पनवेल.
कोणाकडे चाललोय
इवान दादा.
आणि कोण राहतं तिथे?
आई बाबा आत्या काकी काका.
अरे वा, अर्जुन आमचा गणपती बाप्पा बनलेला आहे आणि आम्ही गणपती बाप्पाला घेऊन चाललोय है ना, त्याच्या आजी आजोबांकडे. सो तो मला आता आशीर्वाद देणार आहे. गणपती बाप्पा प्लीज मला थोडा आशीर्वाद दे.
कल्याण वस्तू.
Thank you.
या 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 हॅपी diwali. कुठे होतात तुम्ही?
करा. हॅपी diwali. दिवाळीच्या शुभेच्छा.
खोबरं पण दे, खोबरं पण देते.
अच्छा अच्छा, हा आज गेलो तुम्ही.
सगळ्यांची सेम कंडिशन आहे.
बघ तरी.
हो, थांब थांब थांब.
Happy Diwali Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali,
Happy Diwali बाबू.
दिवाळीच्या शुभेच्छा.
Happy Diwali.
छान दिसतेस का?
Happy Diwali.
छान दिसतेस. मी आपली नथ काढली नंतर.
So इथे फटाके वाजवण्याचं काम सुरू आहे. हा बघा लाडू.
एक मिनिट, फटाका येतोय चालत.
बाई फटाका चालत येतोय. हॅलो मंडळी, लाडू नको ना रे, त्याला सारखे माझे गाल पाहिजे असतात.
अरे गाणे
मी तर मेकअप केलाय ना,
नाही असं ते नाही.
उठता बसता याला सारखे गाल पाहिजेत. ओके, सो आज आहे पाडवा आणि मी छान रेडी झाले पाडव्यासाठी. थांब ना, मला दाखवतो ते एक मिनिट. कसं बसं रेडी करून त्याला खेळायला पाठवलंय. अर्जुनला एक सवय आहे, त्याला सतत मम्माचे गाल पाहिजेत, असं त्याला पकडून ठेवायला आवडतं. असं कसं असं. पाडव्यासाठी मी ते छान रेडी झालेली आहे आणि आता हर्षद गेलाय रेडी होण्यासाठी. हर्षद बेडरूम मध्ये रेडी होतोय आणि अर्जुनला पण मी तिकडेच पाठवलंय. आला पोरगा.
फेस्टिवल आहे
हा फेस्टिवल आहे, पाडवा आहे आज.
माझा.
तुझा नाही बाबू, आज ओनली मम्मा डॅडूसाठी आहे.
ठीक आहे, आपण तिघांनी सेलिब्रेट करूया. मम्मा डॅडू सोबत लाडू पण येतोच. हा, आपण तिघांनी सेलिब्रेट करूया. हर्ष रेडी होतोय आणि मी हर्षसाठी ना ब्लिंकिट वरून एक पाडव्याचं गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे. पाडव्याचं गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे आणि काय आहे तुम्हाला सांगते. तो आहे कॉफी मेकर. ॲक्च्युली मी आणि Harshad we are huge fan of coffee, म्हणून मी हर्षदच्या बड्डेच्या दिवशी ना केक पण मी कॉफी फ्लेवरचाच ऑर्डर केला होता. ॲक्च्युली मला खूप दिवसापासून कॉफी मेकर घ्यायचं होतं, बट थिंग is that की आमच्या किचनमध्ये अशी स्पेस नाही, एक पर्टिक्युलर डेडिकेटेड स्पेस असते कॉफीसाठी, तशी आमच्या किचनमध्ये नाही आहे. सो त्यामुळे आम्ही नाही घेतला आतापर्यंत. बट बऱ्याच वेळा आम्ही जेव्हा आपण मॉलमध्ये जातो ना, आम्ही जातो आणि म्हणतो की चल कॉफी मेकर बघून येऊया कसं आहे काय आहे. असं खूप वेळा आम्ही केलं आहे, पण आम्ही कधीच घेतलं नाही. सो मी जस्ट ब्लिंकिटवरती ना गिफ्ट पाहत होती आणि मला कॉफी मेकर दिसला. मी त्याचे रिव्ह्यू बघितले पटपट आणि छोटासाच आहे साईजमध्ये, वन कप एका वेळेला बनवू शकतो असा. सो मी तो ऑर्डर केला आहे. आता हर्षद रेडी झाला आहे, त्याला लिव्हिंग रूममध्ये बसवलं आहे. आता मी जाते, आम्ही पाडव्याचं celebration करतो, ओवाळतो वगैरे आणि मग त्याच्यानंतर त्याला सरप्राईज देते. चल. So yes, we are ready. आणि आज आम्ही मॅचिंग केलंय ब्राऊन ब्राऊन. अर्जुनला पण मॅचिंगचं ऑप्शन दिलं होतं, पण त्याला नको आहे. एका मुलाला काहीतरी वेगळंच घालायचंय.
हो.
ओके, सो हर्ष कशी वाटते साडी?
मस्त आहे.
ओळखली कुठली?
येस, नैनितालला घेतले.
हा, आम्ही ही साडी नैनितालला घेतली होती.
Hi. Hello, hello.
आणि ही आहे पश्मिना सिल्क आहे ना, पश्मिना सिल्क आहे असंच काहीतरी नाव होतं. सो एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आणि अर्जुनने घातलंय पिंक.
Ah.
चला अर्जुन, आज काय आहे, आज कुठला फेस्टिवल आहे?
Bobby.
Bhaubeej नाही, <laughs> पाडवा आहे.
पाडवा आहे, पाडवा.
Bobby.
<laughs> आज मम्मा डॅडूचं फेस्टिवल आहे, तुझा नाही.
उद्या तुझा आहे.
Mama.
Okay, तुला पण घेणार हा, अर्जुनला पण घेणार. आज अर्जुनचा पण पाडवा आहे. ठीक आहे, चलो सो वळून घेऊया.
Oh.
नाव सरप्राईज, हॅपी पाडवा.
काय रे? काय रे?
काय बघ,
ओ कॉफी मेकर.
हो तुलाच आणलंय ते. काय हे लाडू? तू तोंडातले मनुके फिनिश आधी
Coffee maker.
Coffee maker, finally coffee maker आलाय घरात. कॉंग्रॅच्युलेशन्स,
मला कॉफी नाही केलं.
कॉंग्रॅच्युलेशन. तुला पण देणार कॉफी जेव्हा तू मोठा होणार ना, तू कॉफी प्यायला स्टार्ट करणार तेव्हा तुला देणार कॉफी.
नाही नाही, मला असंच पाहिजे, असं पाहिजे मला.
पटपट उघड जरा, स्टीम आहे, मुंगळी खातोय. ओके, तुला आता ओ कप आहे इथे, तुला उद्या देणार ना.
हो, आम्ही दोघं पण कॉफी लवर असल्यामुळे आम्ही बरेच दिवस बघतो काही कॉफी मेकर घेऊया शेवटी.
मला असं पाहिजे असं.
अरे हेच मी ऑलरेडी सांगत होते त्यांना मगाशी की आम्ही <laughs> आवडलं हे बघ, छोटस का होईना
मस्त आहे रे. हो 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 हो, वाव, मस्त आहे रे.
फायनली आपला छोटू मेकर आलाय घरी. छान आहे ना? हे साईडला आता आपल्याला प्रॉपर त्याचं स्टेशन करायला लागेल, कॉफी स्टेशन.
हा.
हे देण्यामागचं अजून एक कारण आहे. काय कारण आहे माहितीये का?
काय?
याला कॉफी मेकरची कॉफी आवडते आणि याच्या ऑफिसमध्ये खूप छान कॉफी मेकर आहे. सो पूर्वी काय व्हायचं, जेव्हा आम्ही घरी एकत्र असायचो ना तेव्हा सकाळची पहिली कॉफी आम्ही एकत्र घ्यायचो. आणि आता जेव्हापासून याच्या ऑफिसमध्ये मशीन आहे तेव्हापासून ना घरातली कॉफी स्किप करून ऑफिसला कॉफी पिण्यासाठी जातो.
सिसिलची मशीन, सिसिल.
नाही, कशाची पण असू दे, but coffee what what is more important?
घर का कॉफी, बायकोच्या हातची कॉफी,
हा, बायको सोबतची कॉफी, not माझ्या हात.
बायको सोबतची कॉफी.
सो आणि ह्याला मी रोज म्हणते कॉफी बनव का नाश्त्यासोबत कॉफी, नाही नाही मी ऑफिसमध्ये जाऊन घेईन, मी ऑफिसमध्ये जाऊन. आणि मी बिचारी आपली एकटीच कॉफी घेते आणि कधी कधी तर मी घेत पण नाही, कारण मला एकटी एकटीच असली म्हटलं कशासाठी एकटीसाठी कशाला कॉफी बनवायची. आणि मी खूप मिस करते जेव्हा आम्ही दोघं एकत्र कॉफी घ्यायचो, सकाळची पहिली कॉफी.
येस.
सो उद्यापासून कॉफी घरी झाली पाहिजे, फर्स्ट कॉफी घरी, मग तू ऑफिसमध्ये जाऊन किती पण कॉफी पी. तर मी लाडूला पण ओवाळते कारण आमचा family चा पाडवा आहे.
हो,
बिचारा नाराज झाला होता. हॅपी नाव हॅपी पाडवा.
Thank you.
<laughs> vlog ला थोडं इंटरेस्टिंग करण्यासाठी मी हर्षदला काहीतरी क्वेश्चन्स विचारणार आहे आणि त्याचे आन्सर्स तुला द्यायचे आहेत. ओके,
आन्सर आधीच सांगणार आहे.
मी फक्त क्वेश्चन सांगणार. म्हणजे केसांवर हात ठेवलायस. अच्छा चल, एक सिम्पल क्वेश्चनचं आन्सर they. Who is the most funnier in between you and me?
Me.
Me funny आहे.
मी फनी आहे.
आणि मग मी कोण आहे?
सिरियस.
नाही रे, मी सिरियस आहे.
मग बघायच्या चेहऱ्यावर बघा, मी बघा किती फनी आहे.
पण मी सिरियस नाही, मी पण थोडी थोडी फनी आहे. Okay, what's the weirdest thing you you have caught me doing? तू कधी मला असं पकडलंयस का?
म्हणजे असं काहीतरी वियर्ड करताना काय तुला आठवतंय का मी असं काहीतरी वियर्ड गोष्ट करते का?
मी नाही सांगू शकत.
असं म्हणजे कानात सांग, नीट सांग ना, ऐकायला नाही आलं. नीट सांग, कुचू कुचू नको करू.
मी काय.
ओके, जर आपला रियालिटी शो असेल ज्याच्यामध्ये आपण दोघं आहोत किंवा नाही, किंवा आपल्या दोघांचा रियालिटी शो आहे, त्याचं नाव काय असेल, काय असायला पाहिजे आपल्या दोघांसाठी, किंवा आपला एक जनरल आपली जी लाईफ आहे किंवा आपली जी फ्रेंडशिप आहे त्याला एक तुला नाव द्यायचं असेल तर काय नाव देशील?
हम्म. बिग बॉस. प्यार का पंचनामा.
<laughs> ए कसला पंचनामा, काय ते असं छान दे ना, एवढी छान आपली फ्रेंडशिप आहे इतक्या वर्षाची, इथं तिचा पंचनामा करते. लाईफ ऑफ पी पण देऊ शकतो, जसं आपलं पारदाळे सरनेम आहे, लाईफ ऑफ पाय होतं, जसं life of P.
हं? नको नको. Life of H R.
Okay, life of H R, H R, life of H R पण येतं, मी एच आर आहे, human resource.
R.
Which of my habit secretly drives you crazy but you pretend it's cute? अरे काय नको नको, सगळ्या प्रश्नाला नको नको.
We.
अशी कुठली गोष्ट आहे जी मी वेड्यासारखी करते पण तो असं प्रिटेंड करतो की नाही नाही हे खूप क्यूट आहे,
हिचा राग.
आणि म्हणजे माझा राग क्रेझी आणि तू प्रिटेंड करतो की हा क्यूट आहे.
राग. येस, कारण तू राग रागावल्यावर मला क्यूट वाटतेस.
हा रागवल्यानंतर कधी मनवायला पण येत नाही आणि रागवल्यावरती क्यूट वाटते.
येस.
अच्छा ठीक आहे, जर मी जेव्हा पण तू मला कॉम्प्लिमेंट देशील मी तुला हजार रुपये देईल, असं जर सिच्युएशन असेल, हां, तू जेव्हा पण मला कॉम्प्लिमेंट देणार मी तुला हजार रुपये देईल, तर तुला काय वाटतं की तू किती रिच बनू शकतोस? ए लाडू जाड बाजूला
माझ्या पायावर घातलीस गाडी.
सांग, किती पैसेवाला झाला असतोस तू?
बिलियनियर. हा, एक बिलियन तरी.
किती कॉम्प्लिमेंट देतोस बरं? आज किती कॉम्प्लिमेंट the less?
अरे दिवसाला हजार.
अशोक किती फेकते सर तू मला सांग, आता मी रेडी होऊन आली, किती कॉम्प्लिमेंट the less?
शंभर.
अरे बाबा ह्याचं काय मध्येच.
किती सुंदर दिसते, किती छान साडी आहे, केस किती छान आहेत, कानातले छान आहेत, डोळे किती छान दिसतायत, अजून मेकअप पण छान झालाय है ना, जोडी किती छान आहे आमची.
आणि
बघा, बघितले.
किती छान कॉम्प्लिमेंट दिले ना. चलो at least I am happy की कॅमेरा समोर तरी कॉम्प्लिमेंट दिले, बाकी विदाऊट ऑफ कॅमेरा मी त्याच्या डोळ्यांनी समजून जाते.
अरे
हा, जेव्हा पण मी येते तो असं स्कॅन करतो, असं एवढंच रिॲक्शन असते, बाकी कॉम्प्लिमेंट कधीच नसते. आणि जर आम्ही लांब असेल ना तेव्हा पण तो फक्त डोळ्यांनीच असं करेल, एवढं करेल याच्यावरच मी समजते की जे काही केलंय ते छान वाटतंय. ओके, हा नेक्स्ट क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन आहे. ओके, हा व्हिडिओ करून देत नाहीये, एक लास्ट क्वेश्चन विचारते. जर तुला माझं नाव बदलायचं असेल किंवा रिनेम करायचं असेल तर एक फनी नाव काय गेला घशामध्ये म्हणू का, तर एक फनी नाव काय ठेवशील माझं, रिनेम काय करशील?
फनी नाव,
फनी, हा फनी वे मध्ये थोडंसं असं.
रश्मिका.
अशा वेळी तुला ती आवडते म्हणून तू माझं नाव बदलणार.
थांब थांब, मी बदलतो.
फनी नेम
ते फनी आहे अर्जुन.
रश्मी लाव.
हे बघ काय,
रश्मिका.
बस.
रश्मी
हॅलो मंडळी, तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजेसाठी मी आज पुन्हा रेडी झालेली आहे. इतकी घाई झाली आज संध्याकाळी की अर्जुन आणि Harshad ऑलरेडी खाली गेलेले आहेत. आता मी निघाली आहे कारण आधी आम्हाला करायचे अर्जुनची भाऊबीज आणि त्यानंतर मी जाणार आहे माझ्या आईकडे भाऊबीजेसाठी. हॅलो आपण अर्जुन,
राजू दीदी, जानू दीदी, पूजेला.
पूजेला आज काय आहे?
भाऊबीज.
येस, आज अर्जुनची भाऊबीज आहे.
हा.
हात जोडून शांत अर्जुन, हात जोडून शांत. सगळी मंडळी ग्रुप फोटोसाठी रेडी होत आहेत. से हॅपी diwali. सो आता मी आईकडे आली आहे आणि अर्जुनची भाऊबीज सुरू आहे इकडे आणि खूप गोंधळ चालू आहे. सगळी मंडळी आलेली आहेत. अरे पण एवढं मोठं का कुंकू लावलं नाही, वरपर्यंत थोडंच बाकी होतं केसांचे.
थांब, मी आता वाढवते त्याला.
थोडंसं ऑलरेडी केसात गेले.
हे घे. हे व्हिडिओ देतात मध्ये मध्ये, त्याला मी काय नाही करू शकत. जा ना.
फोटो पण काढ उभे मध्ये. अष्टपुत्र स्वभाव.
दोघांचं मॅचिंग झालं एकदम ड्रेस. पडशील द्यायच्या आधीच तोडशील.
अरे तिकडे सरकव.
आम्ही बाबांना दाखव बंदूक. जा.
ए मी अंगठी ठेवली इथे, नंतर मला द्या. फोटो काढ प्रासिका, फोटो.
हे घे, हे घे.
Thank you म्हणा. तिला पण थोडं भरव ना, तू पण क्रिशवीला भरव, तू क्रिशवीला भरव.
तेव्हा तेव्हा दादा तुला देते.
अगं बाई, ओवाळा नमो नमो करा.
बस बस, इथे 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 धर असं.
शिया मावलं घाल जा काढायला जा.
दादाला लाव, दादाला लाव. हा, दादाला लाव टिक्का.
ते बघ कसं हॅपी बर्थडे केला.
नमस्कार. आणि दादाला गिफ्ट द्या.
Arjun, get ready for a group photo. Arjun, go. चलो, ready, get ready, say happy Diwali. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं भाऊबीजेचं celebration झालेलं आहे आणि आईच्या हातची मस्त पावभाजी खाल्ली आहे आणि आता आम्ही मस्त सगळ्या बहिणी निवांत बसून गप्पा मारणार आहोत. अ, तर मी हा vlog, दिवाळीचा जो vlog बनवला होता तो मी हा इथेच एंड करते. vlog एंड करायला Harshad इथे नाही आहे, तर कारण माझ्या सासरी तिकडे मस्त सगळ्यांची महफिल जमलेली आहे आणि ते रात्रभर ते तिकडे धिंगाणा घालणार आहेत आणि आम्ही आता इकडे सगळ्या बहिणी गप्पा गोष्टी करणार आहोत. आमचा रात्रभर हा प्रोग्राम सुरू राहणार आहे. तर मी हा vlog इथेच एंड करते आणि I hope तुम्हाला हा दिवाळीचा vlog आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.